दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या रचना दोन हजार चोवीस वास्तू प्रदर्शनाच्या भव्य अशा मंडप उभारणीचे काम जोमाने सुरू आहे. वास्तू प्रदर्शनाला अवघे आठ ते नऊ दिवस शिल्लक आहेत. Builders association of India Satara सेंटरतर्फे आयोजित रचना दोन हजार चोवीस हे बांधकाम क्षेत्राशी निगडीत भव्यदिव्य प्रदर्शन जिल्हा परिषद ग्राउंड, सातारा येथे होत आहे. यासाठी प्रवेश विनामूल्य आहे. या भव्यदिव्य अशा प्रदर्शनासाठी सर्व प्रकारच्या रीतसर परवानग्या घेऊन जिल्हा परिषद मैदानावर कामकाज चालू असल्याचे यावेळी सांगण्यात आले. सातारकरांसाठी बांधकाम क्षेत्राशी निगडीत तसंच आपल्या स्वप्नातील घर शोधणाऱ्या तसेच रिअल इस्टेट क्षेत्रात गुंतवणूक करून आपल्या पैशाचा योग्य मोबदला घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक पर्वणी म्हणावी लागेल. रचना दोन हजार चोवीस या प्रदर्शनामध्ये सुमारे शंभर स्टॉल्स उभारले जाणार आहेत.